नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. अठरा जून वार आहे मंगळवार. तर पहा, ही एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली गेलेली आहे. धार्मिक मान्यतेनुसार निर्जला एकादशी हे असं व्रत आहे ज्याचे पालन केल्याने वर्षभरातील सर्व चोवीस एकादशी व्रताचे पुण्य लाभ आपल्याला मिळू शकते. निर्जला एकादशीचे व्रत पाळल्याने वर्षभरातील सर्व एकादशी व्रत पाळल्याप्रमाणे फळ प्राप्त होऊ शकते. यावर्षी निर्जला एकादशीचे व्रत मंगळवार अठरा जूनला येत आहे. ज्येष्ठ शुक्ल एकादशी तिथीला हे व्रत पाळले जात आहे. यंदा ही तिथी सोमवारी सतरा जून रोजी सकाळी चार वाजून त्रेचाळीस वाजतापासून सुरुवात होणार आहे आणि अठरा जून रोजी सकाळी सात वाजून अठ्ठावीसपर्यंत आहे. निर्जला एकादशीचं व्रत सर्वांनी पाळलं पाहिजेत. तर पहा, पाच पांडवांपैकी एक असलेल्या भीमसेननेही हे व्रत पाळले होते. भीमसेन एका वेळच्या जेवणाचाही त्याग करू शकत नव्हता, तरीही त्यांचे अन्न पाण्याशिवाय हे व्रत पाळले. यावरून आपल्याला हे जे व्रत आहे याचं जे महत्त्व आहे हे भरपूर आहे. तर पहा, या व्रताचं असं कारण आहे की पौराणिक कथेनुसार वेद व्यासांच्या सांगण्यावरून भीमसेन यांनी निर्जला एकादशीचे व्रत केले. त्यांच्यासाठी हे खूप कठीण होते, कारण तो उपाशी राहू शकत नव्हता. पण नरकात जाण्याच्या भीतीने त्यांनी वेदव्यासजींचा सल्ला घेतला होता. निर्जला एकादशीच्या दिवशी व्रत केल्यास सर्व पापापासून मुक्तता मिळत असते आणि शेवटी स्वर्गप्राप्ती होत असते, अशी धार्मिक श्रद्धा आहे. तर पहा, महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात आणि वर्षभरामध्ये चोवीस एकादशी येत असतात. या एकादशीचं अत्यंत महत्त्व दिलेलं आहे. प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे खूप वेगवेगळं आहे. म्हणून आपण या दिवशी काही उपाय जर केले तर याची शुभ फलप्राप्ती आपल्याला मिळत असते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावशाली असा एक उपाय तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला अठरा जून मंगळवार निर्जला एकादशीच्या दिवशी एक तुळशीचे जे पान आहे ते अशा ठिकाणी अर्पण करायचं आहे आणि तुम्ही चोवीस तासामध्ये चमत्कार बघू शकता. तुमची सात पिढ्याचे दारिद्र्य आहे ते कमी होते आणि सात पिढ्याचे जे दारिद्र्य आहे ते सुद्धा कमी होईल आणि कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होईल. आणि तुमच्या घरामध्ये जी माता लक्ष्मी आहे ती अखंड स्वरूपात राहील. त्याचबरोबर श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबाची प्रगती होईल व तुमच्या कुटुंबावर कोणतेही वाईट संकट येणार नाही आणि तुमच्या मनामध्ये कोणतीही इच्छा असेल ती लवकरच पूर्ण होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे.
उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, निर्जली एकादशीचे व्रत केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होत असते आणि आपली जी कठीणातील कठीण इच्छा आहे ती सुद्धा पूर्ण होत असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशी माताला अत्यंत पवित्र असं स्थान दिलेलं आहे. तुळशी माताला रोज सकाळी जल अर्पण केल्याने, त्याचबरोबर अगरबत्ती आणि हळदी कुंकू वाहिल्याने, नमस्कार केल्याने आपल्या जीवनामधील पती पत्नी आहे, त्याचबरोबर घरातील वादविवाद आहे हे कमी होऊन माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपात राहते. आणि तुळस ज्या घरामध्ये राहते, उजव्या साईडला असते, उंबरवट्याजवळ असते, त्या घरातील कधीही संकट येत नाही किंवा जे संकट आलेले असतात ते टळले जाते. कारण माता तुळस असते ती आपल्या अंगावर ओढून घेत असते, त्यामुळं घरातील जी तुळस आहे ती सुखत असते. कारण आपल्याला तुळशीचा संध्याकाळी रोजच एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी दीर्घकाळ टिकून राहावी असं तुम्हाला तुळशी माताला वंदन करून, दर्शन करून तुमच्या मनातील इच्छा पूर्ण व्हावी असे बोलायचे आहे. आणि ही तुळशीचे जे पानं आहे ही आपली स्मरणशक्ती वाढण्याकरिता रोज एक सुद्धा खाल्ले तर तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील आणि तुमची स्मरणशक्ती देखील वाढेल. त्याचप्रमाणे आपण नैवेद्य अर्पण करत असताना श्री हरी विष्णू यांना जोपर्यंत आपण त्या नैवेद्यामध्ये तुळशीचे पान टाकत नाही तोपर्यंत जे श्री हरी विष्णू आहेत ते अन्नग्रहण किंवा नैवेद्य ग्रहण करत नाहीत. इतकं शास्त्रीय महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या पानाला आणि तुळशी माताला दिलेलं आहे. ज्या घरात तुळस नसते त्या घरामध्ये नेहमी वाईट संकट येत असते, घरामध्ये वास्तुदोष निर्माण होत असतो. म्हणून रोज आपल्या उंबरवठ्यावर उजव्या साईडला एक तुळस नक्की असावी. आणि रोज आपण पूजा करत असतो, रोज देवघरामध्ये पाणी ठेवत असतो, त्या पाण्यामध्ये एक पान आवर्जून ठेवावं. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळीच हा उपाय करायचा आहे. म्हणजेच काय, तर आपल्याला सतरा जून या दिवशी आपल्याला एक पान घरामध्ये तोडून ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला घरामध्ये जे शुद्ध जल आहे ते शुद्ध जल घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर हे तुळशीचं जे पान आहे त्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. जर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी वेळ नसेल तर दिवसभरामध्ये कधीही हा उपाय तुम्ही करू शकता. तर पहा, तुळशीचं पान हे तुम्हाला अठरा तारखेला तोडायचं नाही तर तुम्हाला सतरा तारखेला तोडायचं आहे. पहा, ज्या दिवशी तुळशी माताचा जी एकादशी व्रत असते त्या दिवशी चुकूनही तुळशीला हात लावू नये, कारण तुळशी माताचा या दिवशी श्री हरी विष्णूसाठी निर्जला व्रत असते, म्हणून तुम्ही चुकूनही तुळशीला हात लावू नका. तर पहा, तुम्हाला शक्यतो आठवण राहिली नाही तर तुम्ही दुसऱ्या दिवशी विकत आणू शकता आणि जे पान आहे तुळशीचं त्याची विधिवत पूजा अशा पद्धतीने तुम्हाला करायची आहे. त्यानंतर देवापुढे तुम्हाला एक आसन टाकायचं आहे, मांडी घालून बसायचं आहे आणि एक तांबण्याचं ताट तुम्हाला घ्यायचं आहे. त्यावर शुद्ध जल टाकायचं आहे पानावर आणि त्यानंतर गंगाजल टाकायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुळशीचं पान तुम्हाला हातावर घ्यायचं आहे आणि त्यावर हळद हळदी कुंकू भिजवायचं आहे आणि हळदी कुंकाच्या साहाय्याने तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढत असताना थोडंसंही चुकायला न हवे अशा पद्धतीने तुम्हाला स्वस्तिक काढायचे आहे, कारण चुकीच्या पद्धतीने तुम्ही जर स्वस्तिक काढलं तर याचं फळशेवटी तुम्हाला मिळणार नाही. आणि त्यानंतर तुम्हाला एक पांढऱ्या रंगाची वही घ्यायची आहे आणि व त्यानंतर तुम्हाला एक निळ्या रंगाचा पेन इथे घ्यायचा आहे. त्यानंतर त्या पानावर तुम्हाला तुमच्या मनातील एक इच्छा लिहायची आहे. तुमची जी काही इच्छा असेल, जसे की नोकरीबद्दल असेल किंवा घरामध्ये वादविवाद होत असेल, व्यवसाय असेल, घरामध्ये कुटुंबामध्ये सतत सुखसमृद्धी कायम टिकून राहत नसेल, तर कोणतीही तुमची मनातील इच्छा असेल ती त्या एका पानावर तुम्हाला लिहायची आहे. जे तुळशीचं पान आहे या पेपरवर तुम्हाला ठेवायचं आहे आणि एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे आहे. हे पेपर तुम्ही घेतलेला आहे, त्यामध्ये तुळशीचं पानं ठेवलेलं आहे. हे पेपर तुम्हाला एका प्लेटवर तांदूळ घेतलेले आहे, त्यावर तुम्हाला हा पेपर ठेवायचा आहे आणि ही प्लेट तुम्हाला तुमचं देवघर आहे तिथे ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला या प्लेटची पूजा करायची आहे आणि माता लक्ष्मीला एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे, फुले अर्पण करायची आहे पिवळ्या रंगाचे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे. व त्यानंतर श्री महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र तुम्हाला एक जपमाळ करायचा आहे. आणि त्यानंतर पहा एक लाल वस्त्र घ्यायचं आहे, त्यामध्ये जी पुडी तुम्ही तयार केलेली आहे ज्यामध्ये तुळशीचं पान आहे आणि जे पेपर आहे त्यामध्ये अकरा तांदूळ तुम्हाला टाकायचे आहे आणि एक लाल वस्त्र घ्यायचं आहे आणि ही जी पुडी आहे तर त्या लाल वस्त्रामध्ये तुम्हाला बांधायची आहे. आणि ही जी पोटली आहे ही संध्याकाळ सहा वाजण्याच्या अगोदर तुम्हाला ही पोटली तुम्हाला तुळशीला बांधायची आहे. आणि त्यानंतर मंत्र म्हणत तुम्हाला ही जी पोटली आहे ही बांधायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला ही पुडी बांधायची आहे. आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ही इच्छा म्हणत तुम्हाला ही पोटली बांधायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दोन हात जोडून तुळशी माताला वंदन करून तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे की मी भरपूर मेहनत करणार आहे व माझ्या कोणत्याही गोष्टीमध्ये किंवा व्यवसायामध्ये नोकरीमध्ये यशप्राप्ती मला मिळवू दे आणि माझ्या मनातील सर्व इच्छा ह्या पूर्ण होऊ दे असं तुम्हाला तुळशी माताला बोलायचं आहे. आणि माझ्या कष्टाला आणि मेहनतीला लगेचच तुझी साथ मिळू दे असं तुम्हाला तुळशी माताला बोलायचं आहे. असा हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील आणि सात जन्माचे नक्की सार्थक होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे, हा नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.